सुटला आजच्या महिन्यातील फायनलचा फेरा सुटला. रथ सुंदर गाड्या पळतात, 8 गाड्या आणि 8 गाड्यांचा रणसंग्राम. एक नंबरचा मानकरी कोण? काही क्षणाचा वेळ. रथ चलो, रथ टाटा किर आणि एक नंबरचा मानकरी कोण? लढत झाली, शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरनं ताप टाकला. असा हा औंढीचा सौरभ. लढत झाली दोघात, पलीकडे होते भागायचे वाडीकर, अलीकडे होते वाफेगावकर. दोघात काटाकीर लढत, शेवटच्या क्षणाला बाजी मारली औंढीच्या सौरभनं, शेवटला ताप टाकला. आणि अलीकडे होता
ओझर्डेकर शिराळकर या ठिकाणी येऊन बैलाची नावं सांगून जा.
मध्ये होता सौरभ, अलीकडे होता वैभव, पलीकडे होता भैया.